फॅन बंद करू हा आज.
नाही.
लावायचा का? नको, पक्की थंडी वाजते.
नाही काम का मग.
कसा कमी करायचा?
हे वाटाणे वाटाणे.
कोणचे?
हे.
त्याच्याने जोरात होतं ना?
नाही, हे वाटतोची.
वरच्या याच्याने कमी होतं.
त्याच्या मग हे दोन्हीचे मग चार बर्तन मग होत तर मग अरे मग कमी होत तर.
कसा कमी?
हजार.
त्याच्याने कमी होतं असा?
हां.
मग फॅन नको लावू, तसंच झोपू, थंडी वाजते पक्की.
<laughs> नाही, मग हाता दाबला तर चालू होतो पक्का.
हा.
मग हात दाबला तर पक्का होईल. मग हा दाबला तर बंद करू, मग हा दाबू.
मग बंदच राहून दे ना.
नाही, मग हे लावलं मग बंदच लावते, मग दादा झोपू.
बंदच झोपू हा.
हं.
का चालू करशील?
कारण मग ह्या ह्या पण फॅन फॅन पडला तर मग लावलं नाही बटन बंद करीन.
बंद करशील?
हा.
मग बंदच राहून दे आता, तसाच झोपू आपण.
हा.
हा.
नाही, मग ह्या बाबा चालूच लावते. मग ह्या बंद झालं, मग ह्या फॅन मग आपाप मग बंद झालं, मग ह्या मग चालू होणार नाही. ते ते बटन आहे ना.
हा.
मग त्या दाबू आणि मग हे मग बंद होईल.
हां. असा.
हं.
आता काय करायचा?
आता होता.
उश्या.
हं. ते जेवण जाते ना मग.
चादर अंथरायची.
हा, मग त्याच्या खालून हुच्चा आहे. नाही, तिकडून हुच्चा आहे. ह्या इत- मग हुच्चा मग हे हे आताच पाहिजे. मम्मी खेचले होता, खेचले.
कोड.
ते तिथं गादीवर खाली त्याचे आणि मग ते बघ बिच्चीला धरला होता आणि मग आणि गॅस शेती खाली पडला गेला आणि ते बाहेर पडला तो.
गेला का कोण बाहेर?
गेला.
मग
गेला ते मला त्या होता.
ह्या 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 चहा त्या काळा पप्पानी.
हा. पप्पानी. पप्पानी. हा, काकीनी चुलीचे काकानी उका.
पप्पा सांगत ना, टावेला नाही ठेवत, ही हाल काहीच नाही ठेवत मग.
गाडी आणायला पाहिजे. मग त्याच्यात मध्ये मग मुंग्या खाईल, मुंग्या.
काय खाईल?
मुंग्या ना.
मुंगशा? काय मुंगशा काय खाईल?
हा. त्या घेतल्या.
हा.
मग खाई ना.
हा उचल ना दादा. हा मला भाजी हा उद्या उद्या भाजी उद्या व्हायच्या मग ह्याचं दादा उचला ना.
हा हे उचलू असा.
हा
मग काय पाहिजे तुला?
उद्या ना.
उशा पाहिजे.
हा ही तुमची उद्या आहे ना?
हा माझी आहे का?
बात बोला नाही, ही तुमची आहे.
हा माझीच आहे का?
हा ना मग.
नक्की नीट पाहून घे. हिन ती पाहून घे बरं, कोणती आहे माझी.
ही
हा कोणती आहे?
नाही, ती ही तुमची हे हाच ना. नाही, ती तुमची खालीची होती. नाही, ही हाची हाची होते आहे ना, मग थोडी वर लागते, मग हीच असेल, हीच आहे तुमची ही.
तीच आहे, तीच आहे का माझी?
हा गाणं मग.
काळाच फुला करून मला
हा
काळाच फुला करून काय समजत या इथं.
काय काय हे पप्पाने ना, पप्पाने.